सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःसाठी वेळ काढणं हे अतिशय कठीण होऊन बसलं आहे. ताणतणाव, चिंता आणि सततच्या कामामुळे आपलं मन अनेकदा अतिशय अस्थिर होऊन जातं. पण या सगळ्यावर एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे फक्त दहा मिनिटाचं ध्यान. जे ध्यान तुमचं मन शांत करेल, विचार सुसंगत करेल आणि तुमची एकाग्रता वाढवायला मदत करेल. तुमच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट सकारात्मक बनवेल. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ध्यानाला. ध्यानाला सुरुवात करताना सर्वप्रथम कोणत्याही एका आरामदायक स्थितीमध्ये बसा. आपण खुर्चीवर बसून ध्यान करू शकता किंवा मांडी घालून देखील हे ध्यान करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की आपली पाठ आणि आपली मान आपल्याला इथे सरळ ठेवायची आहे. सरळ ठेवताना यामध्ये कोणत्याही प्रकारचे ताण निर्माण होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. आता तुमचे खांदे सैल सोडा. आपले दोन्ही हात, जर आपल्याला ध्यानमुद्रा माहिती असेल तर या पद्धतीने हाताचा अंगठा आणि बोट हळुवारपणे एकमेकावर टेकवून दोन्ही हात ध्यानमुद्रेत ठेवा. जर आपल्याला ही ध्यानमुद्रा करायला जमत नसेल तर दोन्ही हाताचे तळवे या पद्धतीने आकाशाकडे करून ठेवले तरी चालणार आहेत. जर तुम्हाला या पद्धतीने बसायला जमत नसेल तर दोन्ही हाताचे तळवे मांडीवर ठेवले तरी चालणार आहे. आपल्या शरीराला जास्तीत जास्त आपल्याला रिलॅक्स ठेवत हे ध्यान करायचं आहे. तर मी माझे दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये ठेवूनच हे ध्यान करणार आहे. आता आपण शरीराची स्थिती घेतलेली आहे. पाठ सरळ, मान सरळ, दोन्ही हात ध्यानमुद्रेत आणि आता सावकाश डोळे बंद करायचे. आता आपल्या सर्व शरीराला सैल सोडत आपलं सगळं लक्ष आपल्या श्वासाकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. आता आपल्या नैसर्गिक श्वासाकडे लक्ष द्या. श्वास घेताना आणि श्वास सोडताना आपल्या शरीराच्या होणाऱ्या हालचालींकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. श्वास आतमध्ये घेत असताना आपलं पोट बाहेर येत आहे आणि श्वास सोडताना आपलं पोट आतमध्ये जात आहे. आपल्या पोटाची होणारी ही हालचाल अनुभवण्याचा प्रयत्न करा.
श्वास घेताना आपलं मन शांत होत आहे आणि श्वास सोडताना आपल्या शरीरामधील सर्व ताण बाहेर निघून जात आहे अशी कल्पना मनामध्ये करायची आहे. आता आपल्या मनामध्ये जे काही विचार येत असतील त्या विचारांना येऊ द्या आणि हे विचार जसे आलेत तसे ते जातही असतील त्याप्रमाणे त्यांना जाऊ द्यात. या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका. हे विचार ढगांप्रमाणे आहेत, ते येतील आणि निघून जातील. जेव्हा तुमचं मन या विचारांमध्ये भरकटायला लागेल तेव्हा हळुवारपणे आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे वळवा. आपला श्वास सामान्य गतीमध्ये चालू आहे याचा अनुभव घ्या. आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या शरीराकडे वळवा. आपल्या शरीरामध्ये पाय, मांड्या किंवा पोटाच्या ठिकाणी, छातीमध्ये, खांद्यामध्ये काही ताण निर्माण झाले असतील तर त्या ठिकाणी आपल्या श्वासाला घेऊन जा आणि श्वास सोडताना या भागामधील ताण कमी होत आहेत, या भागामधील स्नायू सैल होत आहेत अशी कल्पना आपल्या मनामध्ये करा. आता आपलं लक्ष आपल्या चेहऱ्याकडे आणा. आपल्या चेहऱ्याचे सर्व स्नायू सैल सोडण्याचा प्रयत्न करा. आपल्या कपाळावर काही आठ्या असतील तर त्या काढून टाकण्याचा प्रयत्न करा. आपला चेहरा पूर्णपणे रिलॅक्स आहे, सैल झालेला आहे आणि आपलं मन देखील शांत होत आहे.
आपलं मन अतिशय शांत होत आहे. आता आपलं लक्ष आपल्या आजूबाजूला येणाऱ्या आवाजाकडे वळवा. आपल्या लांबून येणाऱ्या आवाजाकडे सुरुवातीला लक्ष द्या. आता हे लक्ष हळूहळू आपल्या जवळून येणाऱ्या आवाजाकडे वळवा. हा आवाज चांगला आहे किंवा वाईट आहे असा कोणताही विचार न करता फक्त तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. आता पुन्हा एकदा आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे वळवा. तुम्ही इथे आहात, या क्षणामध्ये आहात आणि अतिशय सुरक्षित आहात. आता आपण या ध्यानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा आणि आपल्या मनातल्या मनामध्येच म्हणा, मी शांत आहे, मी शांत आहे, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप आनंदी आहे. माझा आजचा दिवस अतिशय चांगला जाणार आहे. आता पुन्हा एकदा आपलं लक्ष आपल्या शरीराकडे आणा. आपले दोन्ही तळहात आता हळुवारपणे आपल्या चेहऱ्यावर आणा. हातांच्या तळव्यांमध्ये आपल्या डोळ्यांची उघडझाप करण्याचा प्रयत्न करा आणि बोटाच्या फटींमधून बाहेरच्या प्रकाशाची जाणीव करत सावकाश आपले दोन्ही हात पुन्हा एकदा जागेवर घेऊन या.
तर आपल्याला कसं वाटतंय? ह्या काही मिनिटाच्या ध्यानानेच आपल्याला अतिशय ताजंतवानं आणि शांत वाटायला लागतं. दिवसातून कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हे ध्यान आपण नक्कीच करून बघा. हे ध्यान तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घडवेल. तुमचं मन हे एक शक्तीचं केंद्र आहे, ते समजून घ्या आणि त्यामधील शांततेचं सामर्थ्य ओळखा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं मन शांत करण्यासाठी हे ध्यान करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.